Hello everyone, good morning and welcome back to our channel अधूनमधून. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज घरी वातावरण थोडं शांतच आहे, कारण की आम्हाला ह्यावर्षी गणपती बसवायचा नाही आहे. मग काय सर्व असा मूड गेल्यासारखं पण होतं आहे थोडं, कारण की सगळेजण गणपतीची तयारी करतायत आणि आपल्याच घरी तयार नाही. म्हणजे केलेली पण होती तयारी, पण अचानक काही कारणामुळे तो गणपती बसायचा रद्द झाला. मग म्हटलं चला आता आज पण पेपरमध्ये एवढा छान अंक आला होता गणेश चतुर्थीनिमित्त, त्यात सर्व गणपतीच्या, महादेवाची, नंतर देवीची सर्व आरत्यांचा संग्रह दिला होता आणि स्टार्टिंग पेजलाच विशाल गणपतीचा पण फोटो होता. ते पाहून तर खूप भारी वाटलं, चला गणपतीचं दर्शन झाल्यासारखंच वाटलं. आईंनी आणि मी नाश्त्याची तयारी करायला घेतली. नाश्ता रेडी होईपर्यंत आईंनी सर्वांना फळं आणि ड्रायफ्रुट्स वगैरे दिले. आणि आज सकाळी उठल्या उठल्याच ठरवलं होतं की आज शूट करायचं, त्याच्यामुळे पहिले किचनमध्ये जाऊन कॅमेरा सेट केला.
आपण आठवड्यातून दोन महिना अधून मधून नाही तर कमीत कमी आठवड्यातून दोन तरी गेले पाहिजे आपले व्हिडिओ.
डायरेक्ट महिन्यातून एकदा जाते तो.
लयच अधून मधून झाले. नाही, आता रेग्युलर व्हिडिओ टाकू.
यूट्यूबवर डायरेक्ट एफेक्ट कशाचा होतो तर तो होतो प्रोजेक्टचा. जर ऑफिसच्या प्रोजेक्टमध्ये खूप जास्त काम असलं की यूट्यूबला व्हिडिओज कमी येतात आणि कमी काम असलं की यूट्यूबला व्हिडिओज जास्त येतात. पण मला हे टाळायचे आणि म्हणजे एक कन्सिस्टन्सीच ठेवायची आहे. तर म्हटलं चला आता वीकली का होईना दोन व्हिडिओज तरी आपण टाकूयात, बघूयात आता ते किती सक्सेसफुल होत आहे. तर आम्ही सकाळ सकाळ घेतले होते दुधी भोपळ्याचे धपाटे करायला. मोस्ट ऑफ the times आम्ही हे धपाटे संध्याकाळीच करतो, कारण की मग सगळेच जण जेवणासाठी एकत्र असतात. पण आज सकाळीच सगळेजण होते आणि सुट्ट्या पण होत्या सगळ्यांना, तर म्हटलं चला आज तोच नाश्ता करूयात. असं वाटतं की दुधी भोपळ्याचे धपाटे म्हणजे खूप टाईम लागेल की काय, पण अजिबात नाही. दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही हे धपाटे रेडी करून सर्व करू शकता. म्हणजे दुधी भोपळा किसायला पण टाईम लागत नाही एवढा, कारण की एकदम सॉफ्टली तो किसला जातो. आणि सगळे पिठं वगैरे टाकले आणि मळून घेतलं की आपले धपाटे करण्यासाठी आपण रेडी. धपाटे ही अशी गोष्ट आहे ना की ती गरमागरमच छान लागते, त्याच्यामुळेच आम्ही सगळेजण जेव्हा घरी असतात त्यावेळेसच बनवायचा निर्णय घेतो. आणि हे धपाटे दह्यासोबत पण खूप छान लागतात आणि सॉससोबत सुद्धा. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. सगळ्यांचा नाश्ता झाल्यावर आईंनी आणि मी सुद्धा गरम गरम दुधी भोपळ्याच्या धपाट्यांचा आनंद घेतला. तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल की आमच्या मनूला चार पिल्लं झाली होती, तर ते आता दीड दोन महिन्याचे होत आलेत. तर ते बाहेरचं दूध पण पितायत. तर म्हटलं चला आता देऊन टाकूयात ज्यांनी मागितलेत त्यांना. तर नानाच्या बाईंनी म्हणजे पिट्टू भाऊंच्या आईने एक पिल्लू मागितले गावी, आणि पप्पा पण आज गावी जाणार होते, तर जाता जाता एक पिल्लू नानाच्या बाईला पण घेऊन गेले.
आज घरी गणपती बसवणार नव्हतो, पण अक्की आणि पिटू भाऊंकडे गणपती बसणार होता, तर आम्ही दोघांनी आवरलं आणि अक्की आणि पिटू भाऊंकडे गेलो. घरी गेलो, पिटू भाऊंचं डेकोरेशन चालू होतं गणपतीसाठीचं आणि अनुताईंनी ह्यांनी सर्वांनी ते गणपतीचं डेकोरेशन एवढं सुंदर बनवलं होतं, म्हणजे ते हँडमेड बनवलं होतं, क्राफ्ट म्हणतो आपण त्या प्रकारचं. आणि तिथे गेल्यावर कृष्णाचं नेहमीप्रमाणे आपली मस्ती मामासोबतची, तर तिथे गेल्यावर कधी टाईम निघून जातो कळत नाही. एक दोन तास चांगले तिथे बसलो, त्यांचा गणपती वगैरे बसला आणि मग आम्ही घरी आलो. येता येता मामान त्यांचा पण गणपती लांबूनच पाहिला. खूप सुंदर मूर्त्या सगळ्यांनीच ह्यावर्षी आणल्यात, पाहूनच खूप प्रसन्न वाटलं. ठीक, घरी येऊपर्यंत कडक ऊन पडलेलं होतं आणि नुकतंच घरी आलो आणि लगेच ढग जमा झाले, तर उन्हातच पाऊस सुरू झाला, इंद्रधनुष्य पडलं. हे वातावरण पाहून मनाला तर खूप प्रसन्न वाटलं. सर्वांची जेवणं वगैरे झाले आणि मग पप्पा आणि मी इथं जवळच असल्या एका केक शॉपमध्ये जाऊन केक घेऊन आलो आणि बलून्स वगैरे आणले. तर बारा वाजता केक कटिंग करायचा कार्यक्रम होता, कारण की ह्यांचा आज वाढदिवस आहे. पण फुगे फुगवायला घेतले आणि मी ब्लोवर आणलं होतं, कारण की म्हटलं आता कधी तोंडाने फुगवणार एवढे, पण ते ब्लोवर काही चालवता येईना. म्हणजे खूपदा मी पाहिलं हे कसं करतात, पण म्हणजे हाताने स्वतः एकदा पण नव्हतं केलं. तर माझी आई म्हणायची जोपर्यंत वस्तू हाताखालून जात नाही तोपर्यंत त्याचा अनुभव येत नाही, पण आपल्याला ते खोटं वाटतं. आणि ते माझ्यासोबत तर खरंच झालं. म्हणजे काय माहिती मी ते फुगवते फुगवते फुगतच नव्हतं. मग फायनली आई म्हटलं राहू देत कोमल, मी तोंडाने फुगवते, तू पण तोंडानेच फुगव. मग आम्ही थोडंसं प्रयत्न केले, तोंडाने फुगवायला सुरुवात केली, पण काय शेवटी नाही जमलं. म्हणजे कितीतरी ते म्हणजे जास्त हवाच फुगली जात नव्हती.
आमचा हा सगळा स्ट्रगल चालू होता आणि हे वरच्या रूममध्ये बसलेले होते, त्यांचं काहीतरी काम करत होते. आम्हाला काही जमेना, ते खाली आले कुठे गेले सगळे म्हणून पाहतात तर काय यांचा चांगला बलून फुगवायचा कार्यक्रम चाललाय, पण काही जमत नाही. मग फायनली बड्डे बॉयकडूनच फुगवून घेतले.
चुप, ये तू पण ये, चल. अरे वा, एवढं करावं लागतं काय?
एवढं करावं लागत.
एवढं कुठं असतं का?
तेच ना, हे तोंडाने फुगवलेला परवडला. दोन चार फुगव, दोन चार फुगवा ना
आणि आम्ही का
माझा बघा, म्हणजे माझ्या वाट्याचे मलाच फुगा लावून राहिले.
प्लीज प्लीज.
काय
आहे मी फुगली
मग हात दुखा ना.
काय होतं, तोंडाने फुगवलेली बरी मग.
सगळे फुगे फुगवून झाले. मग बारा वाजेपर्यंत वेट केला आणि मस्तपैकी केक कटिंग करून सगळ्यांनी एन्जॉय केला. तर हा होता अधूनमधूनचा मिनी व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच अधूनमधून व्हिडिओजला आणि अधूनमधून चॅनलला भरभरून प्रेम द्या. भेटूया लवकरच नवीन मिनी व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.